सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासकीय निर्णय आणि शासकीय पत्र घेऊन येत असतो. आज देखील बावनवे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या अनुषंगाने जी काही तयारी करायची आहे त्याबाबतचे एक महत्त्वपूर्ण पत्र आपण घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, प्रादेशिक विद्या प्राधिकरण, राज्य विज्ञान व गणित संस्था, नागपूर यांचं दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजीचे पत्र आहे आणि या पत्राचा विषय असणार आहे की बावनवे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या अनुषंगाने तालुका व राज्यस्तरीय विज्ञान, गणित व पर्यावरण दोन हजार चोवीस पंचवीस आयोजित करण्याबाबतचं हे पत्र आहे. तर आता या पत्रामध्ये काय दिलेलं आहे ते आता आपण समजून घेऊया. पहा, उपरोक्त संदर्भित विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाचे बावनवे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन दिनांक एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस अंदाजित कालावधी आहे. या दरम्यान पाच दिवस आयोजित करायचा प्रस्तावित आहे. पहा, जे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील बावनवे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित केला जाणार आहे त्याचा संभाव्य कालावधी असणार आहे किंवा संभाव्य वेळापत्रक असणार आहे दिनांक एक जानेवारी ते पंधरा जानेवारीच्या दरम्यान दोन हजार पंचवीस. पाच दिवसासाठी हे प्रदर्शन आयोजित केलं जाणार आहे. पहा, यावर्षी एन सी आर टी नवी दिल्ली यांच्या संदर्भीय दिशानिर्देशनामुळे विज्ञान प्रदर्शनाचा मुख्य विषय असणार आहे शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान, Science and Technology for Sustainable Future असा निश्चित केला आहे. सामाजिक पर्यावरणास अनुकूल आणि सध्याच्या काळाची गरज लक्षात घेऊन मुख्य विषयाला अनुसरून पुढील प्रमाणे एकूण सहा उपविषय निर्धारित केले आहे. तर आपल्याला माहीत आहे की यावर्षीचा जो बावनवे विज्ञान विज्ञान प्रदर्शन आपण आयोजित करणार आहोत त्याचा विषय असणार शाश्वत व भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान हा मुख्य थीम असणार आहे किंवा मुख्य विषय असणार आहे आणि यावर आधारित आपल्याला सहा उपविषय दिलेले आहेत. आता ते आपण समजून घेऊया. एक आहे अन्न, आरोग्य आणि स्वच्छता व फूड, हेल्थ अँड हायजीन. दोन आहे वाहतूक आणि दळणवळण म्हणजे ट्रान्सपोर्ट अँड कम्युनिकेशन. तीन आहे नैसर्गिक शेती, नॅचरल फार्मिंग. चौथा विषय असणार आहे आपत्ती व्यवस्थापन, डिझास्टर मॅनेजमेंट. पहा, पाचवा विषय असणार आहे गणितीय मॉडेलिंग आणि संगणकीय विचार म्हणजे mathematical modelling and computational thinking. त्या पुढील विषय असणार आहे कचरा व्यवस्थापन, वेस्ट मॅनेजमेंट. आणि सातवा विषय असणार संसाधन व्यवस्थापन, रिसोर्स मॅनेजमेंट. तर अशा प्रकारे बावनव्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे हे उपविषय. उपरोक्त विषयापैकी कोणत्याही एका विषयावर आधारित उच्च प्राथमिक स्तर सहावी ते आठवीपर्यंत आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तराच्या नववी ते बारावी शालेय विद्यार्थ्याकडून प्रदर्शनीय वस्तू, प्रतिकृती, वैज्ञानिक प्रकल्प तयार करण्याची अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना तंत्रज्ञान व खेळण्यामधील नवकल्पनाचा समावेश असलेली प्रदर्शनीय वस्तू विकसित करण्याचे देखील स्वातंत्र्य आहे. तर आपल्याला जे काही वर विषय दिलेले आहेत त्यासाठी आपले दोन गट केलेत पहा. इयत्ता सहावी ते आठवीचा जो गट असणार तो उच्च प्राथमिक स्तर आणि माध्यमिक आणि उच्च प्राथमिक स्तर जो असणार आहे तो नववी ते बारावी. आणि शालेय विद्यार्थ्यांना वरील विषयावर आधारित एक प्रदर्शनी वस्तू किंवा प्रतिकृती किंवा वैज्ञानिक प्रकल्प तयार करणे या प्रदर्शनामध्ये अपेक्षित असणार आहे. त्या व्यतिरिक्त विद्यार्थी तंत्रज्ञान खेळामधील नवकल्पनांचा समावेश असलेले एखादं साहित्य देखील या ठिकाणी विकसित करून घेऊन जाऊ शकतात. त्यानंतर महत्त्वाची सूचना आहे पहा, प्रतिकृतीची निवड करताना दोन्ही गटातील दिलेल्या प्रत्येक उपविषयामधून प्रतिकृतीची निवड करायची आहे. आता सहभाग कोणाचा आहे ते समजून घेऊया. एन सी आर टी नवी दिल्ली यांच्या संदर्भी दिशानिर्देशान्वये या विज्ञान प्रदर्शनात आपल्याला जिल्ह्यातील सर्व मान्यताप्राप्त शाळेतील पुढील दोन गटात विद्यार्थी असणार आहेत पहा. एक आहे उच्च प्राथमिक सहावी ते आठवीपर्यंतचे विद्यार्थी, दुसरा आहे माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तर नववी ते बारावीचे विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. या विद्यार्थ्यांनी त्यांचे मार्गदर्शक शिक्षक आणि शाळेतील प्रयोगशाळा परिचित सहाय्यक यांच्या मदतीने वरील उपविषयापैकी एका विषयावर आधारित प्रदर्शनीय वस्तू, प्रतिकृती, वैज्ञानिक प्रकल्प तयार करणे अभिप्रेत आहे. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना मूळ संकल्पनेवर आधारित कोणत्याही उपविषय निवडण्याचे देखील स्वातंत्र्य असणार आहे. आता तिसरं पाच, जर दिव्यांग विद्यार्थी सहभागी झाल्यास त्यांच्यामधून एका विद्यार्थ्याची निवड करून राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी पाठवण्यात यावे. या दिव्यांग विद्यार्थ्याजवळ सक्षम अधिकाऱ्याचे अपंगत्वाबाबतचे प्रमाणपत्र असणे देखील आवश्यक असणार आहे. पुढे एन सी आर टी यांचे उपरोक्त संदर्भी दिशानिर्देशान्वये राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनाकरता मूल्यमापनासाठी पहा उच्च प्राथमिक स्तर सहावी ते आठवीपर्यंत आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक जे असणार आहे तो नववी ते बारावीपर्यंत असे दोन गट करणे निश्चित केलेले आहेत. विज्ञान प्रदर्शनात सहभागी घेणाऱ्या शाळांच्या मुख्याध्यापकांनी यापूर्वीचे विज्ञान प्रदर्शनात सहभागी झालेले वैज्ञानिक प्रकल्प, प्रदर्शनी वस्तूची पुन्हा यावर्षीच्या विज्ञान प्रदर्शनात सादरीकरण व पुनरावृत्ती होणार नाही. तसेच इन्स्पायर अवॉर्ड प्रदर्शनात सहभागी घेतलेले विज्ञान प्रकल्प आणि वैज्ञानिक प्रतिकृती तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन पुन्हा मांडले जाणार नाहीत. त्याप्रमाणे बाजारात रेडीमेड साहित्य विकत घेऊन विज्ञान प्रदर्शनात सादर करण्यात येणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. पहा, सर्वात महत्त्वपूर्ण सूचना आहे की आपणाला यापूर्वी जे काही विज्ञान प्रदर्शनामध्ये आपण सहभागी झाले असतील आणि जर साहित्य घे एखादं घेऊन गेले असतील तर ते परत आणायचं नाही, किंवा इन्स्पायर अवॉर्डमध्ये जे काही प्रदर्शन असतं त्यामध्ये आपण सहभाग घेतला असेल त्यात जे काही वैज्ञानिक प्रकल्प असतील, प्रतिकृती असतील त्या देखील चालणार नाहीत. याचबरोबर बाजारातून रेडीमेड आणलेलं साहित्य देखील चालणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता या विज्ञान प्रदर्शनाची व्याप्ती काय असणार आहे पहा. या विज्ञान प्रदर्शनातील राज्यातील सर्व मान्यताप्राप्त शाळा सहभागी होतील. मान्यताप्राप्त शाळा म्हणजे कोण असणार? एक शासकीय, त्यानंतर माजी शासकीय जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदेच्या शाळा, खाजगी अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित शासनमान्य शाळा, मिशनरी शाळा, आश्रमशाळा इत्यादी प्रकारच्या शाळा होय. प्रत्येक शाळेतून वरीलपैकी एका गटातील एका वैज्ञानिक प्रकल्पासह फक्त एकच विद्यार्थी सहभागी होऊ शकतो. आता प्रदर्शनाचा कालावधी साधारण काय आहे ते समजून घेऊया. वेळापत्रक.
पहा, आता विज्ञान प्रदर्शन स्तर दिलेला आहे आणि संभाव्य कालावधी दिलेला आहे. तर एक आहे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन, त्याचा संभाव्य कालावधी असणार आहे अकरा नोव्हेंबर ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान. त्यानंतर जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा दिनांक असणार आहे संभाव्य दहा डिसेंबर ते पाच जानेवारीच्या दरम्यान आणि राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा दिनांक असणार आहे, संभाव्य कालावधी असणार आहे दहा जानेवारी ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान. दोन, राज्यस्तरीय अध्यापक निर्मिती शैक्षणिक साहित्य माध्यमिक शिक्षकांचे प्रदर्शन व स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस. दरवर्षीप्रमाणे सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात राज्यस्तरीय शैक्षणिक साहित्य माध्यमिक शिक्षकांचे प्रदर्शन व स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. या स्पर्धेत फक्त माध्यमिक शिक्षक सहभागी होतील. माध्यमिक शिक्षक म्हणजे इयत्ता नववी ते बारावीपर्यंत शिकवणारे शिक्षक. या स्पर्धेतून जिल्हा स्तरावर एका उत्कृष्ट अशा माध्यमिक शिक्षकाच्या शैक्षणिक साहित्याची निवड करण्यात यावी. सर्व माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांनाही याबाबत कळवावे. तीन, राज्यस्तरीय अध्यापक निर्मिती शैक्षणिक साहित्य प्राथमिक शिक्षकाचे प्रदर्शन स्पर्धा दोन हजार चोवीस व पंचवीस. सन दोन हजार सहा सात वर्षापासून राज्यस्तरावर प्राथमिक शिक्षकांनी तयार केलेले गणित व विज्ञान शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व स्पर्धाचे आयोजन करण्यात येते. या चालू वर्षात राज्यस्तरीय अध्यापक निर्मिती शैक्षणिक साहित्य प्राथमिक शिक्षकाचे प्रदर्शन व स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस आयोजित करण्याचे प्रस्तावित आहे. प्राथमिक शिक्षक म्हणजे इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिकवणारे शिक्षक. तरी आपल्या जिल्ह्यातील सर्व शाळांना या प्रदर्शनात सहभागी होण्यासाठी कळवावे. या स्पर्धेतून जिल्हा स्तरावर एक उत्कृष्ट अशा प्राथमिक शिक्षकांचे शैक्षणिक साहित्याची निवड करण्यात येणार आहे. तर आता आपल्याला जसं माध्यमिक शिक्षकांची शैक्षणिक साहित्याची स्पर्धा असणार आहे, तशी प्राथमिक शिक्षकांची देखील शैक्षणिक साहित्य स्पर्धेचे आयोजन केले जाणार आहे. त्यानंतर पहा, राज्यस्तरीय प्रयोगशाळा सहाय्यक परिचर यांची प्रायोगिक साधनाचे प्रदर्शन व स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस. सन दोन हजार सहा सात या वर्षापासून राज्यस्तरावर प्रयोगशाळा सहाय्यक व परिचर यांनी तयार केलेले गणित व विज्ञान वैज्ञानिक उपकरण प्रतिकृतीचे प्रदर्शन व स्पर्धा आयोजित करण्यात येते. यावर्षी राज्यस्तरीय प्रयोगशाळा सहाय्यक व परिचर यांचे प्रायोगिक साधनाचे प्रदर्शन व स्पर्धाचे आयोजित करण्याचे प्रस्तावित आहे. जिल्हा स्तरावर वरीलप्रमाणे प्रदर्शन आयोजित करावे. सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील प्रयोगशाळा सहाय्यक परिचर यांना प्रदर्शनात सहभागी होण्याचे आवाहन करावे. त्यानंतर आता ही निवड प्रक्रिया कशी असणार आहे ते आपण आता समजून घेऊया. एक, विद्यार्थ्याच्या प्रदर्शनीय वस्तू. राज्यातील आदिवासी भाग असलेल्या जिल्ह्यांनी उच्च प्राथमिक स्तरापर्यंतच्या गटातून सहावी ते आठवीपर्यंत तीन, त्यानंतर दिव्यांग एक व आदिवासी गटातून एक असे एकूण पाच, तर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक गटातून नववी ते बारावीसाठी एकूण तीन, नंतर दिव्यांगसाठी एक आणि आदिवासी गटातून एक असे एकूण पाच असे दोन्ही गटातून दहा प्रदर्शनीय वस्तू आणि बिगर आदिवासी जिल्ह्यांसाठी पहा काय आहे ते उच्च प्रा प्राथमिक स्तरापर्यंतच्या गटातून सहावी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना तीन, दिव्यांग एक असणार आहे आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिक गटातून नववी ते बारावीसाठी पहा तीन असणार आहे आणि दिव्यांग असा एकूण आठ प्रदर्शनी वस्तूच्या मूल्यमापनाच्या निकषानुसार बावन्नव्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाकरता निवड करण्यात येणार आहे. त्यानंतर दोन, राज्यस्तरीय अध्यापक निर्मिती जे शैक्षणिक साहित्य आपलं आयोजित केलं जाणार आहे नववी ते बारावीमध्ये शिकवणाऱ्या माध्यमिक शिक्षकांचं, त्यांच्यासाठी पहा या स्पर्धेतून एका उत्कृष्ट शैक्षणिक साहित्याची राज्यस्तरीय अध्यापक निर्मिती शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व स्पर्धेकरता निवड करण्यात येणार आहे. राज्यस्तरीय अध्यापक निर्मिती शैक्षणिक साहित्य पहिली ते आठवीला शिकवणारे जे प्राथमिक शिक्षकाचं प्रदर्शन असतं त्या स्पर्धेतून एका उत्कृष्ट शैक्षणिक साहित्याची राज्यस्तरीय अध्यापक निर्मिती शैक्षणिक साहित्याच्या राज्यस्तरीय प्रदर्शन व स्पर्धेसाठी निवड करण्यात यावी. आणि चार, जिल्हास्तर प्रयोगशाळा सहाय्यक परिचर यांच्या वैज्ञानिक साधनाच्या प्रदर्शन व स्पर्धेतून प्रयोगशाळा सहाय्यक परिचर यांच्या एका उत्कृष्ट वैज्ञानिक साधनाची निवड करण्यात यावी. हे कशा प्रकारे असावे किंवा बघा, प्रदर्शनीय वस्तूची मांडणी. प्रदर्शनीय वस्तूची मांडणी करता प्रत्येक गटातील प्रदर्शनीय वस्तूसाठी साधारणपणे एकशे बावीस सेंटीमीटर ते शहात्तर सेंटीमीटर बाय दोनशे चौऱ्याहत्तर सेंटीमीटर एवढी जागा उपलब्ध करून देण्यात यावी. विज्ञान प्रदर्शन शक्यतो शाळाच्या इमारती अथवा सार्वजनिक इमारतीमध्ये भरवण्यात यावे. याबाबतच्या आवश्यक सूचना दिलेल्या आहेत पहा. की प्रदर्शन भरवण्याबाबतच्या त्याचा प्रसार प्रचार कशा प्रकारे करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सर्वात महत्त्वाचं एक लक्षात ठेवायचं आहे की वस प्रदर्शन वस्तूची निवड तज्ज्ञामार्फत करताना पुनरावृत्ती रिपिटेशन होणार नाही याची देखील लक्ष दक्षता घ्यायची आहे. तसेच प्रदर्शनी वस्तूचे मूल्यमापन निकषानुसार वस्तुनिष्ठ व्हावे याबाबत पालक विद्यार्थ्याकडून कोणतीही तक्रार होणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. या काही आपल्याला या ठिकाणी महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर प्रदर्शनी वस्तूचे मूल्यमापन होण्याकरता जे परीक्षक असतात त्यांच्यासाठी काही आवश्यक सूचना दिलेल्या आहेत पहा या ठिकाणी. प्रदर्शनी वस्तूचे मूल्यमापन वस्तुनिष्ठ आणि निसंदिग्ध होण्याकरता परीक्षकांच्या कामात कोणतेही ढवळाढवळ न करता विषय, उपविषय आणि मूल्यांकनाचे निकषाप्रमाणे गुणानुक्रमिक प्रत्येक उपविषयास न्याय मिळेल या पद्धतीने विद्यार्थ्याची निवड करून निरपेक्ष आणि न्यायोचित असे मूल्यांकन करणे अपेक्षित असतं. राज्यस्तरीय प्रदर्शनातून राष्ट्रीय स्तरावरील प्रदर्शनाकरता प्रदर्शनीय वस्तूची निवड करताना प्रत्येक उपविषयावर आधारित तीन उत्कृष्ट प्रदर्शनीय वस्तूंना प्राधान्य देण्यात येईल. आता प्रदर्शनीय वस्तूचे दोन गटात विभाजन करावे. एक आहे उच्च प्राथमिक स्तरापर्यंतचे विद्यार्थी जे की सहावी ते आठवीपर्यंत सर्व शाळांसाठी असणार आहे ते. नंतर ब आहे माध्यमिक व उच्च माध्यमिक गट, इयत्ता नववी ते बारावी सर्व शासन मान्यताप्राप्त माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा असणार आहेत. आता पुढे आपण समजून घेऊया की परीक्षकांनी उपविषय निहाय प्रदर्शनीय वस्तूचे मूल्यांकन करताना पुढील गुणदान तक्ता उपयोगात आणावा. आपल्याला माहिती आहे शंभर गुणापैकी आपल्याला गुण दिले जाणार आहेत. मध्ये एक आहे सहभागी विद्यार्थ्यांची सर्जनशीलता व कल्पनाशक्तीचा सहभाग, यासाठी वीस गुण असणार आहेत. दोन आहे प्रदर्शनीय वस्तूची मौलिकता व वैज्ञानिक आणि गणितीय नाविन्यता, यासाठी पंधरा गुण असणार आहेत. त्यानंतर तीन आहे वैज्ञानिक विचार तत्व उपागम म्हणजेच प्रणाली, यासाठी एकूण पंधरा गुण असणार आहेत. त्यानंतर चार आहे तांत्रिक कौशल्य, कारागिरी आणि शिल्पकौशल्य, यासाठी एकूण पंधरा गुण द्यायचे आहेत. त्यानंतर समाजासाठी काय उपयोगिता आहे आणि मापनीयता आहे, यासाठी देखील पंधरा गुण असणार आहेत. त्यानंतर सहा असणार आहे अल्पखर्चिक.
हस्तबाह्यता आणि टिकाऊपणा यासाठी देखील दहा गुण असणार आहेत. त्यानंतर सात आहे सादरीकरणाचे पैलू, जसे की प्रयोग, दिग्दर्शन, स्पष्टीकरण आणि प्रदर्शन यासाठी एकूण दहा गुण असणार आहेत. एकूण शंभर गुणापैकी हे मूल्यमापन होणार आहे. यामध्ये पहा, अ दिलेला आहे की ग्रामीण तथा मागास क्षेत्रातील प्रदर्शित वस्तूंना आपल्याला पाच टक्के अतिरिक्त भारांश देण्यात यावा आणि अर्धशहरी जे क्षेत्रातील प्रदर्शित वस्तूंना तीन टक्के अतिरिक्त भारांश देण्यात यावा, याबाबतची देखील सूचना केलेली आहे. जे गुणदानाविषयी जे काही निकष दिलेले आहे त्याविषयी सविस्तर माहिती पाहूया आपण. पहा, एक आहे विद्यार्थ्याची सर्जनशीलता व कल्पनाशक्तीचा सहभाग. तर यामध्ये बा प्रदर्शनीय वस्तूचे मूल्यांकन करताना पुढील बाबीचा विचार करून त्यात सर्जनशीलता व कल्पनाशक्तीच्या सहभागाची वैशिष्ट्ये काय आहे ते पाहावे. अ की जसं की प्रतिकृती, प्रदर्शनी वस्तूची उभारणी करण्यात उपयोगात आणलेली कल्पना, त्यानंतर दोन अडचणी निवारण करण्यासाठी वापरलेली पद्धत, त्यानंतर क प्रतकरण आणि ड आहे नवीन उपकरणाचा आराखडा आणि रचना. विद्यार्थ्यांमध्ये शास्त्रीयदृष्ट्या सर्जनशीलता येण्यासाठी वरील मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर वरील मुद्द्यांचा विचार प्र प्रत्येक प्रदर्शनी वस्तूबाबत करता येईल असे नाही. उदाहरणार्थ बऱ्याच विद्यार्थ्यांनी एका संकल्पनेचा उपयोग करून त्यावर आधारित वस्तू तयार केली असेल, परंतु प्रत्येक विद्यार्थ्याची अडचण निवारण्याचा मार्ग व पद्धत वेगवेगळी असू शकेल. अर्थात अंतिम निर्णय हा परीक्षकाचा असणार आहे. दुसरा निकष आहे आपला प्रदर्शनी वस्तूची मौलिकता आणि नाविन्यता. यामध्ये पहा, विद्यार्थ्यांनी निवडलेली संकल्पना स्पष्ट निसंदिग्ध मांडलेली आहे का, त्यावर शास्त्रीय विचार झालेला आहे का, तयार केलेली वस्तू पारंपरिक आहे का, त्यात सुधारणा घडवून आणली आहे का, तयार केलेली वस्तू संपूर्णपणे नवीन आहे का, या गोष्टीचा मूल्यांकन करताना परीक्षकाने विचार करायचा आहे. त्यानंतर तिसरा जो आपला निकष असतो वैज्ञानिक विचार व तत्व उपगम. तर पहा, यामध्ये प्रदर्शनी वस्तू तयार करताना उपयोगात आणलेले वैज्ञानिक विचार असेल, तत्व असेल किंवा वैज्ञानिक उपगम याचा विचार होणे देखील आवश्यक असणार आहे. त्यानंतर चौथा आहे तांत्रिक कौशल्य, कारागीर, शिल्पकौशल्य. तर प्रदर्शनी वस्तू तयार करताना उपयोगात आणलेले निरनिराळे तांत्रिक कौशल्य असतील, कारागिरी असेल किंवा शिल्पकौशल्य यांचा विचार करणे आवश्यक असणार आहे परीक्षकासाठी आणि त्यानुसारच आपण गुण द्यायचे आहेत. नंतर पाच आहे उपयोगिता, विद्यार्थी, सामान्य व्यक्ती यांच्याकरता शैक्षणिक मूल्य काय आहे. तर प्रदर्शनी वस्तूचे व्यवहारात उपयोग करता येते किंवा कसे, त्यातला शैक्षणिक मूल्य आहे का याचा विचार होणे देखील आवश्यक असणार आहे. सहा आहे अल्प खर्चिक, हस्तबाह्यता आणि टिकाऊपणा. पहा, प्रदर्शनी वस्तू विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेली असावी, ती अल्प खर्चित असावी, प्रदर्शनी वस्तूची मांडणी सुटसुटीत व टापटीप अस असावी, ते टिकाऊ स्वरूपाचे असावे इत्यादी बाबीकडे प्राधान्य देऊन आपल्याला गुणदान करायचं आहे. त्यानंतर सात असणाऱ्या पहा सादरीकरणाचे पैलू, जसे की प्रयोग, दिग्दर्शन, स्पष्टीकरण आणि प्रदर्शन. वस्तू बनविण्यामागे असलेले तत्व, सुबक वस्तू तयार करण्यामागे असलेली कल्पकता आणि अभिनव कल्पना याच प्राधान्य देण्यात यावे. तसेच प्रदर्शनी वस्तूची माहिती, प्रयोग, दिग्दर्शन आणि स्पष्टीकरण या बाबीकडे लक्ष केंद्रित करावे. यानुसार आपल्याला गुणदान करायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांना प्रश्न विचारताना पुढील मुद्द्यावर आपल्याला भर द्यायचा आहे. विद्यार्थी वस्तूचे विवेचन स्पष्टपणे आणि न अडकळता करतो काय?
दोन आहे, सर्वसाधारण माणसाला दिलेले स्पष्टीकरण समजू शकेल काय? नंतर आहे, विचारलेल्या प्रश्नाचे तो समर्पक उत्तर देतो काय? पाठांतर केलेले स्पष्टीकरण आहे काय? जर पाठांतर केलेले असल्याचे आढळल्यास त्यास कमी दर्जाचे समजून मूल्यांकनातही त्या प्रमाणात कमी राहिल्याची परीक्षकांनी नोंद घ्यायची आहे. विज्ञान प्रदर्शन आयोजनाबाबत एक नियमावली दिलेली आहे या ठिकाणी की जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन पाच जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वी आयोजित करावे. नियो नियोजनाकरता पुढील नियमावलीचा अवलंब करायचा आहे. प्रदर्शनीय वस्तूचे पहा, एक उच्च प्राथमिक स्तराचे सहावी ते आठवीपर्यंतचे विद्यार्थी आणि दुसरा आहे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तर नववी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्याचे, अशा दोन गटात विभागणी करायची आहे. वरील दोन्ही विभागाचे प्रदर्शन एकाच वेळी वेगवेगळ्या खोलीमध्ये किंवा इमारतीमध्ये आपल्याला आयोजित करायचं आहे. तीन, जिल्हा परिषद व तेथील पदाधिकाऱ्यांचे व स्थानिक स्तरावर उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक, कनिष्ठ महाविद्यालयाचे संस्था प्रमुख, विज्ञान संघटनेचे प्रतिनिधी, विज्ञान विषयात आवड असणाऱ्या समाजातील नागरिकांचे सहाय्य घेऊन प्रदर्शन आयोजनाबाबतचा तपशील ठरवण्याकरता सभा देखील आपल्याला आयोजित करायची आहे. पुढे चार, प्रदर्शनीय वस्तूची निवड कशी का करायची आपण नियम दिलेला आहे. स्तरीय विज्ञान प्रदर्शनानंतर गुणानुक्रमे निवडलेल्या विद्यार्थ्यांची यादी अविलंब या कार्यालयात सादर करावी. प्रत्येक जिल्ह्यातून उच्च प्राथमिक स्तराच्या विभागातून तीन आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातून तीन अशा एकूण सहा प्रदर्शनी वस्तूची निवड करावी. तर आदिवासी भाग जिल्ह्याबाबत मात्र वरील सहा प्रदर्शनी वस्तू व्यतिरिक्त उच्च प्राथमिक स्तराच्या गटातून आणि माध्यमिक उच्च माध्यमिक गटातून प्रत्येकी एक याप्रमाणे दोन जादा प्रदर्शनी वस्तू निवडाव्या. म्हणजे आदिवासी भाग असलेल्या उच्च प्राथमिक स्तरापर्यंतच्या गटातून तीन आणि एक आदिवासी अशा एकूण चार व माध्यमिक आणि उच्च माध्यमिक गटातून तीन, तर बिगर आदिवासी व एक आदिवासी अशा एकूण चार याप्रमाणे दोन्ही गटातून आठ प्रदर्शनी वस्तूची निवड करावी. जर दिव्यांग विद्यार्थी सहभागी झाले जर दिव्यांग विद्यार्थी सहभागी झाल्यास त्यांच्यामधून एका विद्यार्थ्याची निवड करून राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी पाठवण्यात यावे. दिव्यांग विद्यार्थ्याजवळ सक्षम अधिकाऱ्याचे अपंगत्वाबाबतचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक यांचे शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व स्पर्धेतून प्रथम क्रमांक येणाऱ्या प्रत्येक फक्त एका शिक्षकाची निवड करावी. तसेच प्रयोगशाळा सहाय्यक आणि परिचराचे प्रायोगिक साधनाचे प्रदर्शन व स्पर्धेतून फक्त एकाच प्रयोगशाळा सहाय्यक परिचर यांची निवड करावी. निवडप्राप्त विद्यार्थी, शिक्षकांची, प्रयोगशाळा सहाय्यक, परिचर यांची नावे जिल्हा विज्ञान प्रदर्शन आटोपल्यानंतर तात्काळ वर निर्देशित कालावधीत या कार्यालयास निर्धारित प्रपत्राद्वारे सादर करायचे आहेत. ज्या विद्यार्थी शिक्षकाची निवड जिल्हा स्तरावर करण्यात आलेली आहे त्यांनाच राज्यस्तरीय प्रदर्शनाकडे पाठवावे. यात कोणताही बदल करू नये. असा असा बदल झाल्यास नवीन विद्यार्थी शिक्षकास राज्य विज्ञान प्रदर्शनात कोणत्याही परिस्थितीत सहभाग घेता येणार नाही, याची देखील नोंद घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये बावनवे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन नक्की तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर कशा प्रकारे आयोजित केलं जाणार आहे, त्याबाबतची नियमावली काय आहे, वेळापत्रक काय आहे, त्याबाबतचे गट काय असणार आहेत, तसं मूल्यांकन कशा प्रकारे करायचं आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.